निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली उद्घाटन आहेत. आज पुणे शहरामध्ये काँग्रेसनी पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा कर रूपाने गेला नाही पाहिजे, कधी जाहिरातबाजी नाही केली आणि काम करत राहिले. पण 16, 18, 22, 23 आणि 24 5 वेळा टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनांना पंतप्रधान येतात. मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल या देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन केली पाहिजेत. डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा हा पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिन मधून 29 ला करण्याचं कालच करायला पाहिजे होतं. आज आम्ही आंदोलन जाहीर केलं, संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेठीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती, पण पोलिसांचं प्रेशर, प्रशासनावर असलेलं पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले. पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की 29 तारखेला कोणी येऊ ना येऊ, तुम्हाला पुणेकरांना आम्ही मेट्रो देऊ आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं, परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही. 29 तारखेला नाही झालं तर प्रशांत जगताप ज्याप्रमाणे म्हणले की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना रस्त्यावर आणू.
नोट दिलेली आहे की 29 तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे 29 तारखेला 100% पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.